A B royal group Abrar Shaikh मित्रमंडळाच्या वतीने शेर ए मैसूर हजरत टीपू सुलतान यांची जयंती उत्साहात साजरी. डांगे ट्रॅप मैदानावर टीपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त प्रतिष्ठित नागरिकांचे करण्यात आले सत्कार. जालना शहरातील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हजरत टीपू सुलतान यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मिसाईल मॅन हजरत टीपू सुलतान यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहरातील एबी रॉयल ग्रुप यांच्यातर्फे नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा देण्यासाठी डांगे ट्रॅप मैदानावर एबी रॉयल ग्रुप अबरार शेख मित्रमंडळाच्या वतीने हजरत टीपू सुलतान यांच्या जयंतीचा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे एबी रॉयल ग्रुप अबरार शेख मित्रमंडळाचा सर्व स्तरावर कौतुक होत आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठ नगरसेवक वाजेद पठाण, अब्दुल सगीर पहेलवान, शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर नईम, वस्ताद नगरसेवक फारुख तुंडीवाले, जफर खान, बिलाल सौदागर, फारुख लल्लाह खान, शब्बीर पठाण सह मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एबी रॉयल ग्रुप अबरार शेख मित्रमंडळाचे सदस्य अबुजर शेख, दानिश खान, सोहेल शेख, सोहेल मामा, अड्डू भाई, हफीज, रिजवान फेरोज, असलम अल्ताफ सह आदींनी परिश्रम घेतले.
यूसुफ भाई, यूसुफ भाई, स्टेज के सामने आइए. यूसुफ भाई.